झिम्मा, सनी, फर्स्ट क्लास दाभाडे या सिनेमाच्या यशानंतर दिग्दर्शक हेमंत ढोमे Krantijyoti Vidyalaya हा सिनेमा घेऊन सज्ज झालाय. सध्या मराठी शाळा बंद होऊन इंग्रजी शाळांना प्राधान्य मिळत असल्याचं भयानक स्वरूप पाहायला मिळतं. याच परिस्थितीवर भाष्य करणारा हा सिनेमा आहे. या सिनेमाबद्दलची एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ती म्हणजे या सिनेमात अभिनेत्री आणि युट्युबर Prajakta Koli सुद्धा झळकणार आहे. MostlySane या नावाने प्राजक्ता जगभरात प्रसिद्ध आहे. नुकतंच या सिनेमाचं शूटिंग पूर्ण झालं असून दिग्दर्शक हेमंत ढोमेने स्टारकास्टबद्दल महत्त्वाची अपडेट शेअर केली आहे. Prajakta Koli, Amey Wagh, सिद्धार्थ चांदेकर, क्षिती जोग, हरीश दुधाडे, पुष्कराज चिरपुटकर, सचिन खेडेकर आणि कादंबरी कदम अशी तगडी स्टारकास्ट पाहायला मिळणार आहे. अभिनेत्री कादंबरी कदम सुद्धा बऱ्याच काळाने सिनेमात दिसणार आहे. प्राजक्ता मराठी असली तरी आजवर तिने हिंदीमध्ये बरंच काम केलंय. वरुण धवन आणि कियारा अडवाणीची मुख्य भूमिका असलेल्या जुगजुग जियो या सिनेमात तिने काम केलं होतं. तर मिसमॅच या वेबसिरीजने तर रेकॉर्डच मोडला. तर Krantijyoti Vidyalaya या सिनेमातून प्राजक्ता पहिल्यांदाच मराठीत दिसणार आहे. फक्त माझ्या मातृभाषेच्या प्रेमासाठी भेटूया लवकरच असं म्हणत प्राजक्ताने सुद्धा चाहत्यांसोबत ही बातमी शेअर केली आहे. स्वतः मराठी शाळेत शिकून मग परदेशी शिकायला गेलेल्या हेमंत ढोमेने या वेगळ्या पण महत्त्वाच्या विषयात हात घातलाय. महाराष्ट्र दिनाच्या दिवशी त्याने या सिनेमाची घोषणा केली होती. मराठी शाळेत शिकून कुठेही नुकसान झालं नाही, उलट फायदाच झाला असं म्हणत त्याने ही पोस्ट शेअर केली होती. तर आता उत्तम कलाकार आणि त्यांच्या अभिनयाने आणखी रंगत येणार आहे. त्यात Prajakta Koli पहिल्यांदाच मराठीत पाहायला मिळणार आहे. तुम्ही सुद्धा यासाठी उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.